सांता क्लॉज बघा, छान आहे बघा. हा, सांता क्लॉज बघा गिफ्ट द्यायला चाललेलं आहे मुलांना छोट्या. खरोखर आहे बघा, सांता क्लॉजची गाडी पण सुंदर तयार केलेली आहे. हे बघा सांता क्लॉजचं झाड. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो ते हॉटेल आहे, छान सजावट केलेलं आहे. समय बघा किती मोठी आहे, छान. केरळमधलं बघा सर्व हे छान, म्हणजे कमीत कमी दोनशे दोनशे अडीचशे किलोची समय असेल, इतकी मोठी. छान आहे बघा. हे बोटीचं दृश्य बघा, छान. हरी बाबा आपले. अगं बाई, छान आहे. सांता क्लॉज सुंदर आहे, हरिण चालवतोय. शांत आपण तर नाही ते गाणं आहे ना, हरणाची जोडी. हरिण पण बघा सुंदर तयार केलेलं आहे. सांता क्लॉज छान, दृश्यच खूप.